तुतारी या निवडणूक चिन्हाचे शरद पवार यांच्या हस्ते किल्ले रायगडावर अनावरण. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या तुतारी या निवडणूक चिन्हाचे किल्ले रायगडावरील राज सदरेत शरद पवार यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे, आमदार जितेंद्र आव्हाड, सुमन पाटील, राजेश टोपे यांच्यासह सर्व आमदार, खासदार आणि पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे शिवसैनिक, कार्यकर्ते बंधू, आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये अखंड राहील असा हा दिवस. देशामध्ये एक वेगळी स्थिती आहे. सर्वसामान्य माणूस अडचणीत आहे. तरुणांच्या हाताला काम नाही. सर्वसामान्य माणसाला कुटुंब चालवायला महागाईच्या संकटानं जवळपास अशक्य करून ठेवलं आहे आणि हातामध्ये असलेली सत्ता, ही सत्ता सामान्यांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी वापरण्याच्या ऐवजी राज्या राज्यामध्ये, राज्याच्या अंतर्भागामध्ये, भाषेमध्ये या सगळ्यांच्यात अंतर वाढवण्याच्या संबंधीची कामगिरी करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि त्याच्यामध्ये परिवर्तन करणं याची आवश्यकता आहे. हा एक वैचारिक धोरणाचा संघर्ष आहे.
किती वेळा तुतारी आली? खरं सांगा, खरं सांगा, किती वेळा तुतारी आली? सांगा ना, खरं सांगा ना. कमीत कमी 10 वेळा. असं प्रत्येकाच्या मोबाईलवर 10-10, 20-20 वेळा गेली आहे.
नवीन कोणत्या काय काय असणार तुतारीच्या?
शरद पवारांच्या हातात तुतारी, महाराष्ट्र आता घेईल भरारी. सवालच नाही, आम्ही सगळे तुतारी आहे.
मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, किल्ले रायगड.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.